हाय मित्रांनो, गुड आफ्टरनून. माझ्या आताच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. हा 2 मिनिटाचा व्हिडिओ आहे फक्त. तर एक व्यक्ती मला घाण घाण कमेंट करते बरं का. त्याचं नाव आहे DP आणि त्याच्या चॅनलवरती 2-3 व्हिडिओ आहेत. त्याच मी टाकतेच, त्याचं स्क्रीनशॉट मारून घेतलं आहे. 2-3 त्याचे व्हिडिओ आहेत आणि एवढं घाण कमेंट केलं त्यांनी, त्या कमेंट मी टाकू शकत नाही चॅनल ह्याच्यावरती, पण त्याच्या IDचं नाव टाकणार आहे आत्ता बरं का. त्या नालायकाला लाज वाटली पाहिजे कुत्र्या, तुला असली घाण कमेंट करतोस तू माझ्या चॅनलवर. तुला काय वाटतं तू सापडणार नाहीस? 2 मिनटात तुला वडून मारायला टाईम नाही लागणार. तू कुठलाही असू देस, समजलंस का? कुठलाही असू देस, तू पोलीस आज किंवा आर्मीवाला आहेस किंवा अजून कोण आहेस, तुझी लायकी नाही, तुझी लायकीत राहा आणि तुझा अधिकार नाही मला घाण कमेंट करायचं, समजलास ना कुत्र्या? छक्का तर तू आहेस म्हणून अशा कमेंट करतोस का छक्क्या? तर मी टाकणार आहे त्याचं हे स्क्रीनशॉट मारलं त्याच्या IDचं, ते मी टाकते खाली. आणि असल्याला मी वडून शोधून वडून काढायला टाईम लागणार नाही. तर नक्कीच तुम्हाला कोण सापडेल ना त्याला नक्कीच त्याला अशी शिक्षा दिली पाहिजे मित्रांनो, की भरपूर लेडीजना असे कुत्रे त्रास द्यायला लागलेत बरं का. एवढा त्रास दिला आहे त्या लोकांनी, बस रे बस, सगळ्या लेडीजना. तर एका तरी कुत्र्याला, एका तरी नराधमाला अशी शिक्षा झालीच पाहिजे माझ्या मतीने. हां, लाज वाटली पाहिजे त्याला, वाटलं कुत्र्याला सापडणार नाही. हां, माझ्या व्हिडिओच्या खाली कमेंट करतो छक्की मला म्हणतोस का कुत्र्या? अरे छक्का तर तू आहेस, तुझा अख्खा खानदान आहे छक्का, समजलंस का? बिना लायकीचा कुठला थडका, तुझ्या का पाच पानाच खाल्ले का रे कुत्र्या? तुला नाही व्हिडिओ बघायचे बघू नको ना माझे. हरामी कुठला झालेला, लायकीत राहा, समजलास का कुत्र्या? माझ्या नकाचे पण सर नाही तुला, भाड खाऊ कुठला.